बघा, एका संख्येचा 60% व 40% यातील फरक 100 आहे तर ती संख्या कोणती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? इथं लेकरांनो एक संख्या उदाहरणार्थ यक्स समजू. गणित म्हणते की यक्स समजलेल्या या संख्येचा 60% व त्याच संख्येचा 40% यातील फरक म्हणून हे वजाबाकीचं चिन्ह 100 अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो, यक्स गुणिला या 60% व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी करत असताना 60 छेदस्थानी 100 अशी करतात. परत यक्स गुणिला 40% व्यवहारी अपूर्णांकात मांडणी 40 छेदस्थानी 100, हे समोर 100. आता कोणतंच पद कोणतीच संख्या एकटी नसते, त्याच्या छेदस्थानी एक हा असतोच. असा विचार करता हे दोन अपूर्णांक, हे दोन अपूर्णांक तयार झाले. अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदाछेदाचा, म्हणजे 60 गुणिला एक्स 60 एक्स छेदस्थानी 100, 40 एक्स छेदस्थानी 100, समोर हा फरक छेद समान 60 एक्स वजा 40 एक्स छेदस्थानी 100. याचा अर्थ 60 एक्सचा सुद्धा छेद 100, 40 एक्सचा सुद्धा छेद 100, समोर हे 100. 60 एक्स मधून 40 एक्स वजा उत्तर 20 एक्स छेदस्थानी 100, समोर हे 100. 20 एक्स ला एकटं करा, या 100 कड जाताना छेदस्थानी असलेले 100 अर्थात भागीला असलेले 100 गुणिला, का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल गुणिला, गुणिला असेल भागीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, मांडावी लागते. हे नेहमी नेहमी का सांगतं सर? या परीक्षार्थ्यांच्या पाठ व्हावं, तोंड वळणी पडावं, लक्षात. मग आता हे यक्स एकटे करायचे सर आम्हाला. आता 100 गुणीला हे 100 भागीला हे 20, नुकतंच सांगितलं त्याप्रमाणे हा भाग गेला 5 9 20 25 100. यक्स बराबर काय तर 100 गुणीला 5, अर्थात हा गुणाकार 500 वाटल्यास दिसलं नसेल तर यक्स बराबर 100 गुणीला 5, हा गुणाकार 500. ती संख्या कोणती? त्याचं उत्तर 500. कोणताही प्रश्न विचारण्या अगोदर लेकरांनो गुगलवर प्रश्नातील फक्त 4 शब्द मांडा, प्रश्न लगेच सापडते. माझी थोडीशी दगदग वाचते, त्यामुळं हा आदेश नाही, आदेश वजा विनंती. प्रश्न फक्त प्रश्नातील 4 शब्द गुगलवर मांडा, सर्च करा, प्रश्न लगेच सापडते. तुम्ही विचारता त्यापैकी जवळजवळ अराउंड 60%च्या वरील प्रश्न ऑलरेडी अपलोड आहे. वाघसर गेले कित्येक वर्षापासून गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबत आहे. असंख्य प्रश्न वाघसरांचे गुगलवर अपलोड आहे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबत असतात, कष्टत असतात, अहोरात्र झिजत असतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. मला असा प्रश्न पडतो, असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो तुमच्या हितार्थ, जेणेकरून तुमचं हित व्हावं. अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास नक्की दुणावेल, वाढेल, बळावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. एकचल समीकरणे तसेच व्यवहारी अपूर्णांक ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.